दोन चांगलं हात लावून लावून.
काय नाही. जेवला का म्हणलं तू? जेवला? पडशील ना. ती बादली तिकडे गॅलरीत ठेवावी. उचक्या लागतात. कोण ध्यान करते? पप्पा केली. कोण ध्यान काढते तुला? तर पाणी पिऊन या जा. कधी प्याला?
हा, चोळ त्याला.
हो, चहा पिली तरी आळस आलाय. स्वयंपाकाच टायमिंग आहे ना माझं. काय?
वर चोळ ना जरा.
लाईव्ह चालू आहे तरी पण चिकाटतंय का नाही येऊनच. सारखं त्याला आईला झटल्याशिवाय जमत नाही ना. आगाव. बरं. अजून एकदा गिटके. अयो अयो.
वर त्याच्या बाजूला.
नक्की कुठली माझी चकटी चकटी माझी. पडशील खाली. ग्लास चिकटावलं का? दिसतंय पुरं म्हणून म्हणलं. पाणी पाच.
दोन्ही हातात चोळ.
साखर टाकवाय तोंडात त्याच्या. उचक्या देतोय. साखर तोंडात टाक, पाणी दिवाय प्यायला. कोण ध्यान करते? आतू. आतूचाच विषय चालला असं.
चोळ ना, चोळ, चोळ. हा, ते माघारी, चोळ ना.
पोरगा कुठं आहे, तो कुठं आहे?
खाल्ली साखर? खाल्ली? दिली मम्माने? मी द्यायला लावली ना तुला साखर, द्यायला लावली
का?
उचकी लागते ना तुला, म्हणून द्यायला लावली.
काय? बोले.
द्यायचं दादाला, द्यायचं खायला व्हायचं.
आधी चोळ मग.
आधी चोळ खायला.
तिथं काय नको बघू तर.
टाक तोंडात दादाच्या.
बोले.
तोंडात टाक, दादाचा हात भरलाय.
बोले.
तुला देते की. दादा खाय, दादा खाय नंतर ना. दादा नंतर.
बस.
या थोडा वेळ या, पटापट पटापट. काय खातो? काय खातो? चिंगम.
बोल.
काय काय
सारखं तोंड ना जरा.
काय खाते? काय खाते? नक्की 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 म्हणजे.
गुडघ्यावर ठेव.
हो, का ग, जांभळ्या काय यायला लागल्यात मला. झोप पण झाली आज.
मी कितीला उठली? 4:30ला उठली आज.
हो, किती?
5 वाजता उठले, मग जरा
6 वाजत आलत्या मी उठली तेव्हा.
मी
मग तवाच तू गेलास ना दूध आणाय.
मावाला मिठी मारून झोपलो, झोप लागला. परत तिकडे झोपलो, परत उठून टायमिंग मध्ये.
नीट गुडघ्यावर, गुडघ्यावर.
दार थोडं थोडं उघडं ठेवायला लागते आता उन्हाळ्याचं, वाप जाते.
तसलं कडे बसून
आपल्या बापाचं आहे झाड, थोडस उघड असं. काय कोणी येत यायचं दिसत नाही आज लाईव्हला.